नमस्कार. दैनिक एकमेव विचारपत्र maharashtra news मध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मी मधुसूदन पत्की आपल्याशी संवाद साधतो आहे आणि आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणाला एका प्रकारे स्थिरत्व प्राप्त झालेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा गट आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना अशा राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्याकडे असणाऱ्या दोनशे तेहतीसच्या आसपास जागा आणि त्यामुळे आलेलं एक भक्कम असं बहुमत हे सध्या सत्तारूढ पक्षाकडे आहे. आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केवळ राहुल नार्वेकर यांचा विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल झाला आणि नऊ डिसेंबर रोजी केवळ त्याची औपचारिकता होती की त्यांचं नाव जाहीर करायचं. तिथे असणारे प्रोटेम स्पीकर, ज्याला आपण म्हणतो की तात्पुरते जे अध्यक्ष होते कालिदास कोळंबकर, यांनी त्यांचं नाव जाहीर केलं, कारण दुसरा अर्जच आलेला नव्हता आणि त्यामुळे निवडणूक होऊन, मतदान होऊन, मग ती प्रक्रिया पूर्ण होऊन त्याच्यानंतर नाव जाहीर करणं असा काही एक विषय राहिलेला नव्हता. साहजिकच राहुल नार्वेकर यांनी सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची शपथ घेतली किंवा त्या स्थानावर ते स्थानापन्न झाले. शिवराज पाटील हे कमी वयाचे स्पीकर किंवा अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर राहुल नार्वेकर यांचा क्रमांक लागतो. आपण असं समजूया की सलग पाच वर्ष आता त्यांना मिळणार आहेत आणि पहिली जवळपास दोन वर्ष म्हणजे सात वर्षांचा एक मोठा कालखंड राहुल नार्वेकर आपल्या कमी वयामध्ये ही महत्त्वाची जबाबदारी पार पाडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राहुल नार्वेकर यांची एकूणच कौटुंबिक किंवा त्यांची राजकीय जी कारकीर्द आहे ती बघितली तर शिवसेनेत त्यांची कारकीर्द सुरू झाली, प्रवक्ता म्हणून ते शिवसेनेचे होते. मात्र श्रीरंग बारणे यांच्या यांनाच तिकीट पुन्हा दिल्यामुळे ते राष्ट्रवादीमध्ये गेले. श्रीरंग बारणे यांच्या विरोधात ते निवडणूक लढले, तिथे पराभूत झाले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते पक्षप्रवेश करते झाले. विधान परिषदेवर त्यांना निवडून देण्यात आलं. त्याच्यानंतर एकोणीस सालामध्ये ते भारतीय जनता पक्षाच्या एकूणच छावणीत गेले आणि एकोणीस सालामध्ये ते विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून गेले. आपल्याला माहिती आहे की त्यानंतर अडीच वर्षानंतर ते एकनाथ शिंदे यांच्या कालखंडामध्ये विधानसभेचे अध्यक्ष राहिले. दरम्यान त्यांची कौटुंबिक म्हणजे त्यांचे वडील, त्यांचे बंधू यांची माहिती घेतली तर त्यांचे वडील सुरेशराव नार्वेकर हे सुद्धा नगरसेवक होते मुंबई महापालिकेचे. त्यांचे बंधू मकरंद आणि त्यांची पत्नी हर्षिता म्हणजे भावाची पत्नी वहिनी त्यांची हे सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर चिन्हावर मुंबई महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कार्य करताना आपण पाहिले. थोडक्यात त्यांची राजकीय पार्श्वभूमी आपल्याला जर काही नार्वेकरांची पाहिली तरी अशा पद्धतीने आहे. त्याला जोड म्हणूया आपण की सातारा जिल्ह्याशी त्यांचं नातं आहे. सातारा जिल्ह्याशी नातं काय आहे तर सातारा जिल्ह्याचे विशेषतः फलटणचे ते जावई आहेत. रामराजे नाईक निंबाळकर यांचे ते जावई आहेत. सरोज त्यांच्या पत्नीचं नाव आहे आणि त्या रामराजे नाईक निंबाळकर यांची कन्या आहे. थोडक्यात राहुल नार्वेकर हे फलटणचे सातारा जिल्ह्याचे जावई आहेत. त्यामुळे एकीकडे आपण असं पाहतोय की रामराजे हे सध्या म्हणजे एक काळ असा होता की रामराजे हे विधान परिषदेचे सभापती आणि राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष, अशा प्रकारे दोन्ही महत्त्वाची खाती जी आहेत एका एका अर्थाने घरात एका जिल्ह्याच्या संबंधात अशा पद्धतीने होती आणि ही घटना खरोखरच ऐतिहासिक होती. मात्र रामराजे आता विधान परिषदेमध्ये आहेत, ते कुठल्या पदावर म्हणजे सभापती म्हणून नाही आहेत. मात्र राहुल नार्वेकर हे अध्यक्ष म्हणून आता पुन्हा एकदा निवडले गेलेत. आपण त्यांचं मनापासून स्वागत करूया, त्यांचं अभिनंदन करूया आणि खरं तर पाच वर्ष सलग त्यांना मिळणार आहेत, कारण आता कोणतीही राजकीय अस्थिरता निर्माण होण्यासारखी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे पाच वर्षाचा कालखंड आहे आणि खरं तर मागच्या अडीच वर्षातलं दोन वर्षातलं जे कामकाज आहे म्हणजे दोनही पक्ष जे राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या जे काही आमदार निघून गेलेले होते पक्ष सोडून, ते पुन्हा त्यांनी क्लेम केला की हा पक्ष आमचा आहे आणि त्या संदर्भामध्ये जे काही कायदेशीर खटले सुरू आहेत, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, पुन्हा सुप्रीम कोर्टाने विधानसभेच्या अध्यक्षांनी त्याच्यावर निर्णय घ्यावा अशा पद्धतीचे दिले दिलेले निर्णय, त्यामध्ये निवडणूक आयोगाचाही सहभाग होता, ती त्यांच्याकडेही तक्रार दाद मागितली गेली होती शिवसेनेने. हे सगळा जर काही विचार केला तर एक कायदेशीर दृष्ट्या एक परिपक्व असं व्यक्तिमत्व तिथं पाहिजे होतं. स्वतः राहुल नार्वेकर हे हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये वकिली करतात, त्यामुळे करत होते, आता त्यांना शक्य नाही, पण पूर्वी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात ते वकिली करत होते. साहजिकच कायद्याचं परिपूर्ण ज्ञान त्यांना आहे आणि अनुभव, ज्या काही घटना घडल्या त्या घटनांचा मोठा अनुभव आता त्यांच्या पाठीशी आहे. साहजिकच पात्रतेचं प्रकरण जे आहे त्या प्रकरणावर त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहणार आहे. त्याचबरोबर विविध विधेयकं येणार आहेत. खरं तर पंधरा किंवा सोळा सतरा तारखेनंतर अधिवेशन सुरू होणार आहे आणि त्या अधिवेशनामध्ये विविध मुद्दे समोर येणार आहेत. लाडकी बहीण असेल, अर्थसंकल्पाच्या दृष्टिकोनातून जे काही बिलं पास करून घ्यायची आहेत त्याचा मुद्दा असेल, त्याचबरोबर वक्फ बोर्डासारखा विषय असेल, अनेक सेन्सिटिव्ह मुद्दे आहेत, मुळात ई व्ही एमचा मुद्दा असेल, यासह अनेक मुद्दे चर्चेला येणार आहेत आणि या सगळ्या मुद्द्यांना एक आव्हान म्हणून आणि एक विधानसभेचे अध्यक्ष म्हणून अत्यंत पारदर्शकपणे आणि निरपेक्ष, निष्पक्ष अशा पद्धतीचे निर्णय त्यांना घ्यायचे आहेत. त्या निर्णयाकरता त्यांना मनापासून पुन्हा एकदा आपण शुभेच्छा देऊया. हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा तुम्ही आणि तुमच्या प्रतीक्षेमध्ये आहोत आम्ही प्रतिक्रियांच्या. साहजिकच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हा भाग कसा वाटला हे नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.